अजित पवार गटाचे आमदार अतिशय भेट भेट घेतली त्यानंतर त्यांनी सूचक वक्तव्य केलं की राजकारणात काही होऊ शकतं शरद पवार आणि अजित पवार एकत्र येऊ शकतात असे संकेत वक्तव्य संकेत शरद पवार अध्यक्षांनी मुस्तव द्याव तेव्हा महत्वाचा राजकारणात असतात निघावेत असतात साहेब आंबेगाव तालुक्यातील चाळीस टक्के अजून भाग सिंचनापासून वंचित आहे असा असतानाही टिंबे धरणाला बोगदा पाडून हे पाणी मांडू धरणातून व तिथून पुढं कर्ज दाखवण्यात जातोय असं तसं असे तर व्यक्ती या तालुक्याची फायदाची गरज व्हायचे काही लोकांनी जे काही अधिकाऱ्याला राजकारणात निर्णय घेते त्या निर्णयाला उत्तर द्यायला तिथे का दृष्टी कुठे वाढ नाही आणि त्यामुळे असे प्रश्न हे केले जातात हे लक्षात घेतलं पाहिजे की आंबेडाव तालुक्यामध्ये ही चाळीस खुली एकंदर स्थिती काय होती आणि आज काय स्थिती आहे माझी खात्री आहे की चित्र भरलेली आहे चांगली चित्र होतंय कारखानदारी वाहते फीक वाहतय आणि कारण नसताना

आणि या लोकांच्या जोख्या चर्चा करण्यावर वळसे पाटलांच्या काही नाही दरबार घेतला जातोय नागरिकांच्या समस्या आज प्रचंड मोठ्या प्रमाणात तुमच्याकडे आल्या प्रश्न सुटले नाहीत का तुमचं जुनं सहकारी

आणि असं सांगायचं आम्ही इकडे गेलो चित्र गेलो आज संधी साधे फायदा दिवसात काही नाही काय लोकसभा जिंकली आता विधानसभेची तयारी सुरू आहे तशी रणनीती राहील सुरू लोकसभा मधलं सर दिवस आम्हाला महाराष्ट्राची विधानसभा हातावर द्यायची महाराष्ट्र अनेकांना अनेक वर्ष संधी देऊन सुद्धा तीसवीस वर्ष काही ठिकाणी शिल्लक आहेत तर करायची त्यासाठी सत्ता ज्यांच्या सत्ता दिली लोकांचे प्रश्न सुचले नाहीत हे स्वच्छ दिसते तेव्हा असा उच्च शोधावा लागेल आणि ते उच्च महाराज असाची सत्ता हातात घेणं आणि लोकांच्या शोधणं हा एक शरद पवारांना मानणारा जिल्हा आहे विधानसभेच्या किती जागा लढल्या जातील असं आहे की अंग आहे आणि उद्धव ठाकरे या सगळ्यांच्या आमच्या विशाल निर्णय सगळ्यांचे एक अडचण यादी आणि त्या सगळ्या भागांनी एकशे चढ लोक दौरा करतायत लोकसभा निकालानंतर अमित शहाचा महाराष्ट्रात दौरा होतोय महाराष्ट्रातले ने सगळे नेते या ठिकाणी उद्या पुण्यामध्ये या ठिकाणी येत आहेत आणि अमित शहा नितीन गडकरी त्यांना संबोधित करणार आहेत काय लोकसभेच्या निकालानंतर त्यांना सगळ्यांना एकत्र यावं लागतं आत्मचिंता महाराष्ट्राच्या ज्यांचे त्यांना भीती आता विधानसभेची मला व्हायची नाही मला हे व्हायचे की पाच वर्षाच्या पूर्वी काँग्रेस पक्षाला एक जागा मिळाली आणि राष्ट्रवादीला चार मिळाले कालच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राच्या जनतेनं आणि आंबेगाव तालुक्यासह त्या सगळ्यांनी अठ्ठेचाळीस पैकी एकतीस झाड आमच्या निवडून दिले याचा अर्थ लोकांचं या आणि सात मोठ्या संघात आईच्या निवडणुकीमध्ये दिसते आता हे लसीच लोकसभेमध्ये दिसत आणि लोकांच्या अपेक्षा लोकांनी आमच्याकडून आहे या फायसमुळे राज्याचे जिंकणे गरजेचं आहे आणि राज्य युद्ध योग्य काळजी घेणं ही आवश्यक आहे भागवत या ठिकाणी महाराज म्हणाले की कुणीतरी सुपरमॅन बनण्याचा प्रयत्न करतोय कुणी देव बनण्याचा प्रयत्न करतोय कुणाच्या अनुषंगाने हे बघतोय असं फायसल हे काय ते त्यावेळे असते असं सर्स भाजपचे आणि आर एसी हे मासे फेशी नोंद शहाशा घ्यायची अजित पवार गुलाबीच्या आंबेडकर विधानसभा मतदार सांगता तुम्ही या जागेवरती शिवसेनेने दावा केला राष्ट्रवादी काँग्रेसचा दावा आहे जागा वाटपाय असं आहे की सगळ्या पक्षाचा जवळचा अधिकार पुणे जिल्ह्यामध्ये पहिल्यापासून आपलं वर्चस्व राहिलेलं आहे एकंदरीत पुणे जिल्ह्यामध्ये साधारण किती जागा आपल्या पक्षाला राहतील मी मला प्रश्न सांगतोय की पक्ष वर्षी एकच वर्ष एक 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 त्याच्यामध्ये आम्ही जागा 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 द्या असा अभियान आम्ही करणार नाही आम्ही राज्याला हे आव्हान द्यायचे आणि दिलाच नाही पण महाराष्ट्राचे सगळे दिले त्या ठिकाणी आम्ही एकत्र लोकांच्या सामोर जाणार आहोत आणि हे राज्य योग्य व्यवस्था आणणार आहोत साहेब तुम्हाला मध्यंतरी भेटली त्यानंतर तुम्ही म्हणाला होता होता की मनोज जरांगे यांना नेमकं सरकारनं काय काय आश्वासन दिले ते सांगावं काही तुमच्या तुम्ही संपर्क साधलाय का या संदर्भात काही अजिबात नाही काय त्यांचं वगैरे व्हायचे मला मार्गदर्शन करण्याचे सचिव वेगळे आले होते पण यापेक्षा दुसरं काही गंभीर विषय नव्हता साहेब अनेक सहकारी तुम्हाला सोडून गेले मात्र ते तुमच्या संपर्कात आहेत परतीचा प्रयत्न करत का असं काही आहे का शिवसेख व्हायचे असे सांग नांच मध्ये मोठी घडामोडी झाली अजित हे तुमच्याकडे आलेले आहेत आज तुमची सभा पण त्या ठिकाणी होतीये आणि त्याच्यानंतर आता अजित पवार सुद्धा उद्या लोक अश्विन विवेकरांच्या शिवसेने आज संध्याकाळी सात वाजता माझी सवारी ही खरं आहे आणि तिथे आहे त्या सगळ्यांना या ठिकाणी काम करायची इच्छा आहे आणि विशेषतः त्यांना काम करणं डॉक्टर अमोल भागात काम करावं अशी त्यांची भावना आहे त्यांच्याशी आम्ही सुचवाद साधू लोकांच्या वहिल्यासाठी स्वागत करू पाटील कन्या वळसे पाटील यांच्याशी आपली जवळमध्ये चर्चा आहे की पूर्वा विधानसभेसाठी आपल्याकडनं लढू शकतात आमचे विधान आमचे निर्णय आमचा सगळे स्थानिक नेते दिसते

ज्या पद्धतीने मेळा साखर था, साखर करताना एका काळामध्ये हा या तालुक्यातल्या जनतेचा आणि व्यक्तीचा माझा पूर्ण अनुभव आहे आणि त्यामुळे साहजिकच कर्तृत्व माणसाचं कर्तृत्व न जाणार याची काळजी यांच्या निमित्तानं युपीएससी वरती अनेक प्रश्न उपस्थित झालेले देशाच्या हे एक चिंतेची बाब म्हणा कारण ज्या पद्धतीने त्यांनी आयएस झाले आहेत अनेक फर्जी डॉक्युमेंट जे आहेत दिलेली आहे या राज्यातल्या या देशाचे प्रशासकीय अधिकारी त्यांची एक महाराष्ट्राची देशाची परंपरा आहे त्या चौकशीच्या बाहेर आज अधिकारी राहायला लागले तर ही अतिशय गंभीर राव आहे मला असं वाटतं केंद्र सरकार याची अतिशय गांभीर्यान नोंद घेते आणि याच्यामध्ये योग्य ती कारवाई करते सेवा बेंचिला ज्या ज्यावरती आपण सुचारी वादणारा माणूस हीच फुल महाराष्ट्रात या राज्याच्या सगळ्या निवडणुकीत घेतली जाईल अन्य ज्या सुचारी वगैरे म्हणलं जात त्याच्यावर त्यांनी बंदी घातली हे फार चांगलं काम झालं पण हे काम राज्यावर खर्च झाले असा आमचा आग्रह आहे की देशाची लोकसभा देशाची विधानसभा तिथे हा जर फोष घेतला पाहिजे शिक्षणाचा आहे विशाळगडमध्ये काल त्याच्यावर भाष्य केले एकदा शोषण करताना भाष्य केलं मला याच्या अधिक काय आपण गरज नाही त्यांनी एकंदर सरकारच्या भूमिकेच्या संबंधीची